ज्या घटना महाराष्ट्रात घडल्यात अध्यक्ष महोदय, एक मागच्या तीन महिन्यामध्ये गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त भागामध्ये नऊ लोकांचा बळी नक्षलवाद्यांनी घेतलाय. नऊ लोकांचा बळी. कुठे आहे तुमची कायदा सुव्यवस्था? निष्पाप लोकांचा बळी घेतला अध्यक्ष महोदय. आम्ही वाटलं पोलीस चांगलं काम करतायत, तिकडे अनेक नक्षलाइट तिकडे आपल्याकडे आपलं सला या ठिकाणी पोलिसांनी मारलेत अध्यक्ष महोदय, पण तरीही पण आजही पोलीस आपल्या नक्षलांच्या बळ्या नक्षलवाद्यांच्या गोळीचा बळी तिथला आदिवासी होतोय, पोलीस पाटील होतोय. पोलीस पाटील तर त्याचा बळी गेल्यानंतर पोलीस पाटील हा टार्गेट असतो. त्या पोलीस पाटलाला किमान जे पोलीस शिपाई मारला जातो तेवढी मदत करण्याची अपेक्षा असते, ती सुद्धा करण्याची गरज आहे. सरकार त्या ठिकाणी लक्ष घालेल असं मला वाटतं अध्यक्ष महोदय. या ठिकाणी जे तरुणाई आता उद्ध्वस्त होत चालली, कायदा सुव्यवस्था बिघडला, या राज्यातील तरुणाई उद्ध्वस्त होत चालली अध्यक्ष महोदय. सोलापूर येथील ड्रग्जचे कारखाने सापडले, सर्वश्रुत आहे, लपून राहिलेलं नाही. कोकण किनाऱ्यावर चरस सापडलाय, खोकल्याची मुबलक चॉकलेट मिळत आहे, औषधी मिळत आहे, मुलांना मिळणारी गुंगीची चॉकलेट, या सगळ्याकडे सरकारने वेळीच लक्ष दिलं नाही तर मला वाटतं की हा राज्य drug माफियाचा राज्य म्हणून पुढच्या वेळेस ओळखला जाईल. काही लोकांनी फार छाती टोकून या ठिकाणी सांगितलं, ओ हे या नाशिकच्या संदर्भात कोणाचा आता सहभाग आहे, करा चौकशी करू द्या. खरं तर मला वाटतं की ललित ललित सापडला म्हणून हे सगळं वर आलं. हा ललित म्हणजे हिमनगाचा टोका एक छोटासा, या टोकाच्या खाली जे दडले आहेत हे फार मोठं रॅकेट आहे अध्यक्ष महोदय. या राज्यातील लोकप्रतिनिधीचा सहभाग म्हणून ज्यावेळेस नावं पुढे येतात, ज्यांची कारकीर्द चाळीस चाळीस वर्ष त्या लोकप्रतिनिधीला आपलं झिजावं लागतं उभं राहण्यासाठी, तयार होण्यासाठी किंवा त्यांचं आयुष्य उभं करण्यासाठी राज लोकप्रतिनिधी म्हणून संघर्ष करावा लागतो. त्यांचं नाव जर ज्यावेळेस येतं त्यावेळेस मात्र निश्चितपणे आपल्याला खेद असं वाटतो अध्यक्ष महोदय. सोलापूर नाशिकला अचानक कारखाने आले कुठून? अनेक दिवसापासून हे कारखाने सुरू होते. या कारखान्याकडे कोण काळाडोळा करत होता अध्यक्ष महोदय? हे सरकार शोध घेणार आहे की नाही? या संदर्भात सरकार लक्ष घालणार आहे की अध्यक्ष महोदय? यापूर्वी मुंद्रा पोर्टमध्ये सापडलेले पंचवीस हजार कोटीचे ड्रग्ज कुठे गेले याच्या संदर्भातला पत्ता नाही अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रातल्या माफियाचे, drug माफियाचे धागेदोरे हे गुजरातपर्यंत आहेत हे खेदाने सांगावं लागतं आणि त्याची चौकशी केली तर निष्पन्न होईल. अध्यक्ष महोदय, गुजरातपर्यंत आहेत हे सरकारनं तपासलं पाहिजे, सरकारने या संदर्भात लक्ष घातलं पाहिजे अध्यक्ष महोदय. सरकारमधील मंत्र्यावर drug प्रकरणी आरोप होतात हे अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे, वेदनादायक आहे. खरं तर नावाचे होणे अध्यक्ष महोदय, पण त्यामागे आपण सांगितलं की तुम्ही या मंत्र्यावरचा संशय कधी दूर करणार आहात? आयुष्यभर एखाद्या तीन पक्षामध्ये एखाद्या पक्षाचा मंत्री आहे म्हणून बदला घेण्याच्या दृष्टिकोनात त्याला सातत्यानं संशयाच्या भोवऱ्यात तुम्ही ठेवणार आहात. या वर्ष त्या चाळीस वर्षाचं करिअर त्यांचं उद्ध्वस्त करण्याची मानसिकतेची आम्ही नाही, पण सत्य जनतेला कळलं पाहिजे ही भूमिका आमचे अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही या मंत्र्यावरील संशय दूर करणार आहात की नाही हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रात drug लॉबी काम करते आहे, महाराष्ट्राचं उडता पंजाब कोण करताय, युवकांचे भविष्य अंधारात कोण ढकलताय, या प्रश्नाच्या कौराने आमच्या काळजाचा थरकाप उडतो अध्यक्ष महोदय. काल एक सन्माननीय सदस्य उर्बळून सांगतो, त्यांना एवढंच सांगतो, हे जे नाशिकचं प्रकरण आहे, अरे आमच्या आम्ही जर या संदर्भात मी सांगितलं मी टीका करणार नाही, अरे जब बात निकलेगी ना बहुत दूर तक जाएगी, मी हेही सांगतो. आणि ज्यावेळेस आवश्यकता पडेल त्यावेळेस मांडू आम्ही अध्यक्ष महोदय. पण असं नका सांगू की तुम्ही हे जे सगळं चाललंय हे कुणाच्या तरी आशीर्वादामुळे चाललंय, हिंमतच नाही. पूर्ण शाळा, महाविद्यालय, तरुण, महिला या संपूर्ण याच्यामध्ये गुंतणा दिसत आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून मी सांगितलं ह्या lalit patil म्हणजे केवळ हिमनगाचं टोक आहे, याच्या खाली अत्यंत मोठी रॅक, मोठं रॅकेट, या माफियाचं रॅकेट आणि जाळं या drug माफियाच्या मागे अध्यक्ष महोदय उभा आहे. याला निश्चितपणे उकळून काढण्याचं काम करताना मोठं धैर्य आणि शक्ती आपल्याला दाखवावी लागेल अध्यक्ष महोदय. खरं तर या सर्वांचा परिणाम या ड्रगचा युवकावर झाला अध्यक्ष महोदय. काय झालाय, काय हरी गेलाय, महिला घरात बसलाय, युवक तर पूर्ण उद्ध्वस्त होत चाललाय. या संपूर्णमध्ये.